गेल्या काही महिन्यांमध्ये राज्यातील राजकारणात मोठी उलथापालथ पाहायला मिळाली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अनेक नेत्यांनी पक्षांतर केले होते. मात्र आता निवडणुका संपल्यानंतरही पक्षांतर होत असल्याचे समोर आले आहे. आज शिवसेनेत जोरदार इनकमिंग पाहायला मिळाली. नांदेडमधील एका माजी आमदारासह अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेचा झेंडा हाती घेतला. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरमध्येही विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांनी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. शंकर अण्णा धोंडगे यांचा शिवसेनेत प्रवेश. आज नांदेड जिल्ह्यातील लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार तथा ज्येष्ठ शेतकरी नेते शंकर अण्णा धोंडगे यांनी भगवा झेंडा हाती घेत आज आपल्या असंख्य समर्थकांसह शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. शंकरअण्णा धोंडगे यांच्यासह दत्ता आनंदराव पवार, नीलमताई खेमनर, शिवराज धोंडगे, गोविंदराव भवर, मनोहर पटवारी, लक्ष्मणराव वंजे, अनिल फंड, बबनराव गवारे, मंचकराव बचाटे, दिलीप धोंडगे, भैयासाहेब पाटील, मारुती जाधव, अनिल यादव आदींसह अनेक पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी देखील शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. ज्येष्ठ शेतकरी नेते शंकरअण्णा धोंडगे हे आयुष्यभर शेतकरी चळवळीत काम करणारे नेतृत्व आहे. शेतकऱ्यांच्या वेदना आणि समस्या त्यांनी जवळून अनुभवल्या आहेत. मराठवाड्यात त्यांनी उभी केलेली संघटनात्मक ताकद मोठी आहे. अशा अनुभवी आणि लढाऊ नेतृत्वामुळे शिवसेनेची शेतकऱ्यांसंदर्भातील भूमिका आणखी मजबूत होईल, असे विधान यावेळी एकनाथ शिंदे यांनी केले. छत्रपती संभाजीनगरमध्येही शिवसेनेत जोरदार इनकमिंग पाहायला मिळाली. छत्रपती संभाजीनगरमध्येही शिवसेनेत जोरदार इनकमिंग पाहायला मिळाली. राष्ट्रीय काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सचिव आणि शिवाजी नागरी बँकेचे चेअरमन रवींद्र काळे, उपसचिव आणि पैठणमधील रेणुका साखर कारखान्याचे संचालक अप्पासाहेब निर्मळ, पंचायत समितीचे माजी सभापती आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक सुरेश डुमाले, माजी नगराध्यक्ष जतसिंह परदेशी, अशोक जाधव, दत्तात्रय फसाटे, अप्पासाहेब मिसाळ, फिरोज पठाण, अन्सर सय्यद आणि त्यांच्या असंख्य पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला. त्याचबरोबर चौका गावचे माजी उपसरपंच अशोक वाघ, पुंडलिक पवार, शीतल लडके, शंकर बोंगाणे, लहानू वाघ, प्रमोद पडूक, राधाकृष्ण पडूक, छावनाथ घोडगे, श्यामदास पठाडे तसेच वैजापूर तालुक्यातील सत्यजित सोमवंशी, ऋतुराज सोमवंशी, सतीश शिंदे आणि